नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ आम्ही गावावरून आलो त्याच्या दुसऱ्या दिवशीचा आहे. तर गावावरून आणले सगळा भाजीपाला अजून मी फ्रीजमध्ये पण ठेवलेला नव्हता. तर ह्या खिडक्यांचे पेपर मी काढले होते, कारण ह्या स्वच्छ करून मला इथं परत कार्डशीट पेपर लावायचे होते आणि ट्रान्सपरंट खिडकी असल्यामुळे इथं लावावंच लागतं. तर गावावरून ना मी काही झाडं पण आणलेली आहेत जी खूप छान आहेत. तर कुंड्या नसल्यामुळे ती अजून लावली नाही, पण उद्या कुंड्या घेऊन येईन आणि मग ते लावेल. तर मी ना माझ्यासाठी 5 वाजता चहा ठेवला आणि रात्री 7 वाजता मी ना वरदला खाली घेऊन गेले. तर हा आहे आमच्या सोसायटीमधला गणपती बाप्पा. तर सगळ्यात आधी आम्ही इथं गणपती बाप्पाच्या पाया पडलो आणि सोसायटीमध्ये वेगवेगळे कार्यक्रम पण घेतले जातात ह्या वर्षी. तर अजून कुणीच आलेलं नव्हतं, कारण आरतीला पण वेळ होता आणि सगळे कार्यक्रम 9च्या पुढे चालू होतात. तर लहान मुलांसाठी वेगवेगळे कार्यक्रम घेतले जातात इथं. तर वरद इथं खेळत होता आणि एकटाच पळत होता.
आता तिथलं झाड का कापलं तर तिथं माझं बॉल निघन.
निघल का आता? नसन राहायला गेला असेल, जाऊ दे.
कटिंग करायची माणसांनी नेलं असेल.
तर वरद आता मला सांगायला आला होता की त्याचा बॉल त्या झाडामध्ये गेला होता आणि ते झाड आता कट केलं आहे, तर तिथं बॉल सापडेल. पण तो बॉल आता काही राहिला नसेल, तरी पण तो शोधायला गेला. आणि वरदला हा कसला एवढा आनंद झाला आहे. तर त्याच्या पप्पाने ना ग्रेप्स आणलेत, म्हणजे द्राक्षांचा सीझन असताना त्याला द्राक्षे खायचे होते. तर त्याने फ्रुट्सवाल्याकडं पाहिले होते आणि म्हटलं मला ते खायचेत.
बघू दे.
खूप दिवस मागत होता आणि आज त्याच्या पप्पाने आणला. तर काय मग आनंद त्याचा गगनात मावेना आणि मला पण खा खा म्हणत होता.
छान आहे का? छान आहे का?
नंतर आम्ही अशा प्रकारे इथं कार्डशीट पेपर खिडकीला लावून घेतले आणि आम्ही कार्डशीट पेपर लावत असताना वरदने इकडं भिंतीला रुमाल आणि इथं हा कागद चिटकवला आहे आणि त्याच्यावरती काहीतरी काढले. तर हे असे लहान मुलं उद्योग करतात, पण ठीक आहे, परत ते काढून घ्यायचं, त्यांना ओरडायचं नाही. आणि जो कार्डशीट पेपरमधला थोडासा उरला होता कार्डशीट पेपर, तर त्याचं अशी मी वरदला ॲक्टिव्हिटी बनवून दिली. एक घड्याळ काढलेला आहे आणि त्याच्यावरती असे ते नंबर ठेवायचे. तर रात्री 9 वाजता मी वरदला खाली घेऊन गेले आणि आता भरपूर सारी मुलं आलेली होती, कारण आता 9 वाजच्या पुढं कार्यक्रम चालू होणार होते. माणसं पण यायला लागले होते थोडेसे थोडेसे आणि वरदचं परत इथं खेळायचं चालू होतं. तर गणपती बाप्पाचे हे 10 दिवस ना खूप भारी असतात, सगळीकडे गाणे चालू असतात आणि मुलं पण सगळी एकत्र येऊन खेळत असतात. इथं वरद खेळत होता एकटाच, कारण त्याच्या जोडीला कोणीच नव्हतं. सगळे मोठे मुलं होती. नंतर इथं संगीत खुर्ची चालू झाली आणि लहान मुलं जे आहेत ना त्यांना कुठून पण पळत होते, कसे पण पळत होते. वरदला जायचं होतं पण मोठी मुलं होती त्यामुळे नाही गेला तो. तर हा आहे व्हिडिओ दुसऱ्या मंगळवारचा. तर मी ना कुंड्या घेऊन आले होते खाली जाऊन आणि ही झाडं लावायची होती आणि झाडं अजिबात सुकली नाही, कारण मी थोडीशी मातीत घालून ठेवली होती. त्यानंतर मी 2च कुंड्या आणल्या आणि घरी एक शिल्लक होती. तर ही जी माती आहे ना ती मी टाकून घेतली कुंड्यांमध्ये आणि खूप दिवसांची माती झालेली आहे ना, त्यामुळं खूप अशी कडक झालेली आहे त्याच्यात.
तर हे आहे गवती चहाचं झाड. तर गावाला खूप गवती चहा आहे आणि मला गवती चहाचा चहा खूप आवडतो. माझ्याकडे आधी होतं गवती चहाचं झाड, पण ते जळून गेलं होतं, माहीत नाही कशाने. म्हणून मी यावेळी येताना ना परत गवती चहाचं झाड घेऊन आले आणि 2-3 त्याची रोपं घेऊन आले. तर गावाला भरपूर असं मोठं त्याचं बेट आहे आणि माझ्या सासऱ्यांना म्हणजे आमच्या पप्पांना ना झाडांची खूप आवड आहे. ते नेहमी सगळी झाडं लावत असतात, फळझाडं असो किंवा फुलझाडं असो किंवा कोणती आयुर्वेदिक झाडं असू द्यात, सगळी झाडं ते लावत असतात. तर ना मग मी येताना हे गुलछडीचं झाड पण आणलं, पप्पांनीच ते मला दिले आणि मला गुलछडी पण खूप आवडते. याआधी पण मी लावली होती, पण ती राहिलीच नव्हती, माहीत नाही कुंडीमध्ये का नव्हती टिकली ती. पण आता परत लावलेली आहे आणि आता माझ्याकडं कंपोस्ट पण नव्हतं टाकायला, म्हणून मी तशीच माती टाकली आणि तशीच झाडं लावून घेतली इथं. त्यानंतर ही जी फुलांची झाडं आहेत ना, तर ही आहेत सदाफुलीची झाडं, जी खूप सुकून गेलेली आहे, पण आता मी मातीत लावून घेणार आहे. पाहू, जगले तर जगले, नाहीतर मग परत दुसरी झाडं घेऊन येईन. तर सदाफुलीची ही जी रोपं आहे ती मी लावून घेतली कुंडीमध्ये आणि एकाच कुंडीत मी 2-3 लावले, कारण की माझ्याकडे काही जास्त कुंड्या नाही आहेत आणि ऑलरेडी भरपूर कुंड्या झालेल्या आहेत, त्यामुळं हे खूप ओरडतात, म्हणतात नुसत्या झाडं लावून ठेवलेले आहेत. कारण आम्ही रेंटने राहतो, त्यामुळे शिफ्टिंगच्या वेळेस खूप त्रास होतो जर कधी शिफ्टिंग करायची म्हटलं तर. आणि हे जे आहे ना फुलाचं, तर ही शोची फुलं आहेत आणि याच्या नुसत्या फांद्यात जरी लावून दिल्या मातीत तरीसुद्धा हे खूप छान फुटतात. तर ही झाडं फुटल्याच्या नंतर मी परत एकदा तुम्हाला दाखवेलच. तर कोणतीही वस्तू टाकून देण्याच्या आधी ना त्या वस्तूचा वापर करावा असं मला तरी वाटतं. आणि हे जे आहे ना छोटंसं, तर माझ्या किचनमध्ये डस्टबिन होतं छोटंसं, ते खराब झालं होतं, त्याचं झाकण तुटलं होतं, म्हणून मग मी त्याच्यामध्ये माती भरून त्याच्यात झाड लावली. म्हटलं थोडे दिवस त्याच्यात ते येऊन द्यावे झाडं आणि मग नंतर दुसरीकडं कुंडीमध्ये त्याला टाकावं. तर इथं मी तुळशी लावून घेतलेले आहेत आणि ह्या गावरान तुळशी आहे, खूप छान असा वास आहे तुळशींना. तर मग मी तुळशीची जी कुंडी होती त्यामध्येच त्या तुळशी पण लावून घेतल्या. त्यानंतर आणि काही खूप छोटी छोटीशी रोपं होती जी खूप सुकून गेली होती, तरी पण मी तशीच त्यांना लावून दिलेलं आहे. आता जेवढे फुटतील तेवढे फुटतील, पाहूया आता किती फुटतात ते. तर अशा प्रकारे माझी ही झाडं लावून झालेली आहे. आणि आता त्यानंतर जो कपकेकचा ट्रे असतो ना, तो मी माझ्या बड्डेच्या दिवशी आणला होता मुलांना खायला कपकेक, पण तो ट्रेसुद्धा मी फेकून दिला नाही. म्हटलं त्याचा वापर करायचा मगच ते फेकून द्यायचं. आणि आता कोथिंबीर एवढी महाग झालेली आहे ना की 8 दिवस झाले कोथिंबीरच वापरली नाही आहे. त्यामुळं म्हटलं चला आपण घरीच कोथिंबीर थोडीशी तयार करूया. तर ह्या ट्रेमध्ये मी माती टाकली. त्यानंतर माझ्याकडं धने होते, तर धने पण मी त्यामध्ये टाकून घेतले. परत त्यावरती वरून आता माती टाकणार आहे. हे पहा असं. आणि ट्रेला खालून मी थोडं थोडं होल पण पाडलेलं आहे पाणी जाण्यासाठी. आणि हे असे बी टाकलेले आहेत, म्हणजेच धने टाकलेले आहे. तर मग आता याच्यामध्ये झाडं पण लावून झालेली आहेत. आणि हे आहे आपलं करवंटी नारळाची, तिच्यात पण मग मी माती टाकली थोडीशी, त्यामध्ये पण मी थोडीशी बी टाकले धन्याचे. तर पाहू आता कोथिंबीर येते का काय. तर त्याच्यावरून पण माती टाकली आणि माती पहा किती ढेकळं तयार झालेली आहे त्या मातीत. आणि ही रेड माती आहे. तर अशी माती नाही पाहिजे, गावाकडची जी काळी माती असते ना तशी पाहिजे झाडाला. पण इथं मला जी माती मिळाली मी तीच आणली. तर मी आता झाडांना थोडं थोडंसं अगदी पाणी देणार आहे. मला गार्डनिंगचं एवढं काही जास्त नॉलेज नाही आहे, पण पाहून पाहून मी गार्डनिंग शिकते आणि मला झाडांची खूप आवड आहे, त्यामुळे मी खूप झाडं लावित असते किंवा गावाला पण गेले ना तर मला खूप म्हणजे खूप आवडतात झाडं. तर ह्या ट्रेमध्ये पण मी थोडं थोडंसं पाणी टाकून घेतलं. उद्या परत टाकेल, आता फक्त माती भिजवण्यापुरतंच पाणी मी त्यामध्ये टाकणार आहे. तर ही जी करवंटी आहे ती इथं वरती ठेवलेली आहे, त्याला पण होल आहेत खालून, तर त्याच्यामध्ये पण पाणी टाकलेलं आहे. आणि अशी झाडं लावून झालेली होती माझी. तर इकडं ही एवढी झाडं आहेत आणि इकडं एवढी झाडं आहेत, काही झाडं छाटली आहेत, आता ती छान फुटलेली पण आहेत. तर असं होतं आजचं माझं गार्डनिंग.
अशा प्रकारे माझी झाडं पण लावून झाली आणि सगळ्या झाडांना पाणी पण टाकून झालं. आता गॅलरी जी आहे ती मी उद्या वगैरे धुवून काढेल स्वच्छ. चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.